तू रोज काय लावतेस?
भांडणं.
अगे ए, भांडणं नाही गे, चेहऱ्याला काय लावते? एवढा क्यूट झालाय.
वाव, माझा टॅन गेला आहे आणि माझी स्किन ग्लो करत आहे, ते पण एका महिन्यामध्ये. माझं सिक्रेट सिरम किंवा क्रीम नसून हे गुड वाईब्सचं डी टॅन फेसवॉश आहे. आपण आपल्या डेली रुटीनमध्ये स्किन केअर करताना फेस वॉशला खूप कमी लेखतो. हे यूज केल्यानंतर आपली स्किन ब्राईट आणि सॉफ्ट होते. डीपली क्लेन्स करतो आपल्या स्किनला. टॅन रिमूव्ह करण्यासोबतच डेड स्किन सेलला एक्सफोलिएट करतो. मी हे डेली यूज करत आहे. आता माझ्या डेली रुटीनमध्ये मी ऍड केलेला आहे. जर तुमची स्किन डिफरंट असेल तर मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे गुड वाईबचे आणखी दोन amazing face wash. Skin repair milk face wash. याचा टेक्स्चर एकदम क्रीमी मिल्क सारखा, परफेक्ट ड्राय स्किनसाठी आहे. Good vibe tea tree face wash. ज्यांची ॲक्ने प्रोन स्किन आहे, हा फेसवॉश त्यांच्यासाठी. हे तिन्ही पण मोस्ट अंडररेटेड फेसवॉश आहेत. या तिन्ही फेसवॉशला purple.com वर 4.3+ रेटिंग मिळालेली आहे आणि ते अफोर्डेबल प्राइसमध्ये अवेलेबल आहेत. तुम्हाला हे सगळे फेसवॉश purple.com वर मिळून जातील. परचेस करण्यासाठी purple.com ला भेट द्या, पर्पल ॲप डाउनलोड करा किंवा QR कोडचा स्क्रीनशॉट घ्या आणि लिंक ॲक्सेस करण्यासाठी गुगल लेन्स वापरा. Bye bye.